मित्रांनो राम राम. मी भगवान बालासाहेब धिरडे, आपला शेतकरी मित्र. आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. व्हिडिओ बनविण्याचं कारण असं आहे मित्रांनो, इथे तणनाशक मारलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात मित्रांनो. हे असे शेंडे वाकलेले आहेत. तर हे ओळखायचं कसं मित्रांनो, हे असे झाडं पिवळे पडून हे असे शेंडे वाकले की म्हणायचं इथे तणनाशक मारलेले आहे. हे मारले का नाही मला माहीत नव्हतं मित्रांनो. सकाळी सकाळी मी दर्शनाला आलतो. हे आमच्या संबंधित पंजोबा आणि पणजीच्या तर इथं मारलेलं आहे मित्रांनो. कवा मारले माहीत नाही, पण हे निदर्शनास आलं मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, हे पहा इथे शेंडे वाकलेले आहेत. हे सगळं तणनाशक मारलेले आहे बघा. एक अंदाजे चौथा नाही तर पाचवा दिवस असेल मित्रांनो ह्याला. हे पाहू शकता मित्रांनो, ह्याचे ही ही जागा ही शेंड्याची पिवळी पडून हे असे शेंडे वाकडे होते मित्रांनो. पाऊस कमी झाला पण मित्रांनो गवत लय येतं मित्रांनो, गवताला लय जोर आहे. मग इकडे दर्शनाला यायला ह्याला अडचण होती मित्रांनो. हे उमरीत झाड आहे मित्रांनो इथं, तर एवढी जागा सावली पडते इथं, त्याच्यामुळे थोडं इथं हे पाला जिथं जिथं पडतंय का, आच्छादन होतंय का, तिथे तिथे थोडं कमी गवत उगतंय. हे मुंजे आहे आमचा मित्रांनो. हा बघा, हे गवत पिवळं पडले, हे पानं असे पिवळे पडले.
नाही नाही हो, ते वाड्यात ना तिथं मग दाखवायला नाही ना, वाड्यातलं तिथं बघत
हे पहा इथं
ते हा ते पिंटूचा मालक नाही का आपलं हे घर मालक घर मालक ते गेलेले तिथं, ते मग त्यांच्यासोबत गेला.
हे वेल पहा, हे हे वेल जास्त खराब झाला मित्रांनो. इथं पहा हे.
हो, दहा अकरा वाजता या मग भेटू.
तर भेटू मित्रांनो अशीच नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.